नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आता मी कचोरी करणार आहे. आता पाऊस पडायला लागला, भजी खावाटतात, असं तळीव पदार्थ खावाटतात, तर आज मी स्पेशल बटाट्याची कचोरी करणार आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया, ती कशी बनवायची ते बघूया. हे बघा, एक वाटी मी चाळून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चांगलं चाळलेलं आहे चाळणीनं. आता ह्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एक चमचा तेल टाकायचं आहे. हे बघा असं. आता हे सगळं असं मिक्स अगोदर करून घ्यायचंय. तेल ही पिठाला चांगलं असं लागलं पाहिजे, त्यामुळे या अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. हे बघा, मी सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, असा मुटका झाला ना तर परफेक्ट झालंय असं तेल समजायचं. आता याच्यात थोडंसं पाणी ओतायचं आहे, थोडं थोडं पाणी ओतायचं, जास्त नाही. आणि गव्हाच्या पिठासारखं असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ असं चांगलं मळून ठेवलेलं आहे, गव्हाच्या पिठासारखंच मळायचं आहे. आता हे 10 मिनिटं मी झाकून ठेवणार आहे असंच बाजूला. हे बघा, एक चमचा मी बडीशेप घेतलेले आहे, एक चमचा मी धने घेतलेले इथे आणि अर्धा चमचा ना जिरे घेतलेला आहे, कारण जिऱ्याची फोडणी द्यायची आहे, त्यामुळे मी जिरं थोडंसंच घेतलेलं आहे, अर्धा चमचा. आता या तिन्ही याची का नाही आपण पेस्ट तयार करून घ्यायची, जाडसरच घ्यायची हा, लय बारीक नाही करायचे. हे बघा, मी मिक्सरला असं बारीक करून घेतलेलं आहे, थोडं जाडसरच आहे. हे बघा, असं जास्त बारीक नाही केलेलं. आता ही बाजूला ठेवून देऊया. हे बघा, मी 2 कांदे कट करून घेतलेले आहे. तुमच्याकडे मोठा कांदा असल्यानंतर मोठा कट करून घ्या. 2 छोटे कांदे होते म्हणून मी 2 कट करून घेतलेले ते. 4 मिरच्या कट करून घेतलेले ते बारीक, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आणि उकडून ना 2 बटाटे घेतलेले ते मी मधनं चिरून घेतलेले ते. आता ही मॅच करून घ्यायचे आहेत बटाटे. हे बघा, मी कढई तापत ठेवलेले आहे. आता याच्यामध्ये 2 पळी तेल ओतणार आहे. 2 पळी तेल ओतलेलं आहे. तेल असं कडकडीत तापू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची, मोहरी अशी तडतड उडू द्यायची बरं का. हे बघा, मोहरी अशी तडतड उडायला लागली, त्यामुळं आता मी ह्याच्यात जिरं टाकणार आहे. जिरं मी अगोदर टाकलेलं आहे त्याच्यात, म्हणून मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे. आता कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लाल होईपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे. बघा, असा लाल होईपर्यंत. तुम्हाला कांदा नाही टाकायचा नसेल तर नका टाकू, फक्त बटाट्याचे पण होते, बटाटे पण करायचे, पण कांदा टाकल्यावर कसं चांगली चव लागते, टेस्ट वाढते, त्यामुळे मी कांदा टाकलेला आहे. आणि नुसतं बटाटा नसेल आवडत तर कांद्याची करायची असली तर कांद्याची पण करू शकता.
चांगला असा तळून घ्यायचा कांदा. ते बटाटे येते ना, ते हातानेच मॅच करून घ्यायचे ते. पाऊस पडला का आठवण होते तळीव पदार्थ खायची. कांदा भाजत आलेला आहे, आता मिरची टाकणार आहे ह्याच्यात. मिरची कमी जास्त पण करू शकता तुमच्या आवडीनुसार. मिरची थोडीशी परतून घ्यायची कांद्यासोबत, म्हणजे खाताना अशी कच्ची नाही लागणार, तिखट नाही लागणार. मिरची टाकल्यामुळे थोडं चिमटभर मीठ टाकणार आहे मी. हे बघा, मिरची अशी चांगली भाजलेली. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहे. हे बघा, आपण आता ही धन्याची पेस्ट केलेली आहे ना, जिरं धन्याची बडीशेप, ते आता टाकून घेणार आहे. थोडीशी हळद टाकायची, थोडासा गरम मसाला, थोडासा चाट मसाला, थोडंसं लाल तिखट, थोडंसं लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाका तुम्ही. थोडंसं लाल तिखट, म्हणजे मी मिरची टाकलेली आहे त्यामुळं थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. अगोदर हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, ही बटाटा आता याच्यात टाकून घेणार आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचंय बरं का. बटाटा जर असं मोठं राहिलं तर असं उलटण्यानं असं मॅच करून घ्या बरं का. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. मी अगोदर थोडं टाकलेलं आहे त्यामुळे मी थोडंसं टाकलेलं आहे मीठ. बघा, हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. किती मस्त अशी भाजी झालेली आहे. हे असं मोठं थोडं बटाट राहिलेलं आहे ना, ते मॅच करून घेतलेलं आहे मी हे ना असं दाबून. आता हे थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवून देणार आहे. हे बघा, आता पिठाला 10 मिनिटं झालेले आहे ते. हे बघा, चांगलं एकदा चोळून घ्यायचं असं. मस्त झालेलं आहे पीठ. आता याचं का नाही बारकी अशी गोळी घ्यायची करून. हे बघा अशी जर हाताला पीठ चिटकत असलं ना तर काय करायचं माहिती आहे का, तेल लावायचं थोडंसं. एवढी मी गोळी घेतलेले आणि हे बघा हे वाळ्या पिठात अशी बुडवून घेतलेले आणि हे जे असं गोल हे करायचं आहे, उंडा करून घ्यायचा आहे असं गोल. हे बघा असं कडा ज्या आहेत त्यांना अशी दाबून घ्यायच्या आणि मध्ये असं जाडसर ठेवायचं थोडंसं, म्हणजे फुटणार नाही. हे बघा मी असं करून घेतलेले. आता ह्याच्यामध्ये एक चमचा सारण भरून घेणार आहे. एक चमचाच भरायचा आहे बरं का, जास्त नाही. अगोदर असं दाबून घ्यायचं. जसं आपण मोदकाला करतो नाही तसं असं हळूहळू करायचं आहे बघा. सारण आतमध्ये असं ढकलून द्यायचं, याचं तोंड असं पॅक करून घ्यायचं. हे बघ कसं तोंड असं पॅक करून घेतलेलं आहे मी आणि हातावर असं दाबून घ्यायचं. थोडंसं मी पीठ लावून लाटण्याने थोडंसं लाटून घेणार आहे. हे बघा हलक्या हातानं एकदम हे करायचं बरं का, हलक्या हातानं थोडंसं प्रेस करायचं हलक्या हातानं. हे बघा असं, जास्त नाही हां. हे बघा असं सगळे असेच करून घ्यायचे ते. हे बघा ही आता 2 नंबरचं आहे, ही आधी 1 नंबर केलेले. हे बघा ही अशी वाटी तयार करून घ्यायची. हे वर येतं ना सारण, असं बोटाने आत हे करायचं, प्रेस करायचं, याला ढकलून द्यायचं आतमध्ये. हे बघा असं तोंड याचं असं पूर्ण असं झाकून घ्यायचं. तुम्हाला लाटायचं नसेल तर हातावरच तुम्ही असं करू शकता. हे बघा असं थोडंसं हातावर असं दाबायचं. हे बघा बघा हे 2 लाटून केलेले आहेत, थोड्या म्हणजे प्रेस करून केलेले ते लाटून, आणि हे ना हातावर ते असं दाबून केलेले आहेत 2. आता बघू कुठल्या दोन्हीतले. हे बघा तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल ना जास्त कडकडीत पण होऊ द्यायचं नाही बरं का, जास्त दूर निघाले एवढं नाही करायचा. आपण एकदा चेक करूया तेल गरम झाले का. हे बघा झालेलं आहे तेल गरम. आता याच्यात टाकून घेऊया आपण हे. हे बघा आपण ह्याच्यामध्ये आता कचोरी अशी टाकून घेऊया. हळू सोडायच्या, हातावर तेल येईल. हे बघा लगे लगे नाही याला पलटायच्या, 2-3 मिनटं होऊ द्यायचे ते.
हे बघा, 2 मिनिटं झालेले आहे ते. आता हे पलटून घेऊया. हे बघा, असे कमी गॅसवरच हे तळून घ्यायचे, मिडियम गॅसवर, जास्त हायवर नाही हे तळायचे. हे बघा, असे आलटून पलटून हे करायचे ते तेलामध्ये, असे लाल होईपर्यंत असे तळून घ्यायचे ते. किती मस्त असा कलर आलेला आहे बघा याला. फक्त हातावर येईल तेल याची काळजी घ्यायची तळताना. ताटामध्ये काढून घेते. हे बघा, एका ताटामध्ये असं काढून घेतलेले मी. बघा, आता हे राहिलेले दोन आहे त्यांना हे सोडून देते या तेलामध्ये. 2 मिनिटं तर अजिबात याला असं म्हणजे हे करायचं ना. लाटून घेतल्या होत्या बरं का, असे थोड्याशा बेलण्यानं प्रेस करून घेतल्या होत्या आणि ते हातावरती केल्या होत्या. दोन्ही पण मस्त झाल्या त्या, फुगल्या त्या मस्त मस्त अशा तळून घेते. हे बघा, मस्त असे तळून झालेले. आता मी काढून घेते. तेल चांगलं नितळून घ्यायचं. थोडीशी मिरची तळून घेते. हे बघा, मस्त अशी मिरची तळून झालेली आहे. या मग कचोरी तयार आहे खायला. कशी वाटली तुम्हाला कचोरी ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. चटणी सोबत खायला या कचोरी. बघा, एक फोडून दाखवतो तुम्हाला. खुसखुशीत मस्त झालेले बघा अशी, बघा मस्त अशी झालेले. हे बघा, या मग खायला.